वंचित बहुजन आघाडीला मात्र पुन्हा एकदा गळती लागली आहे, कारण की वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची मराठा समाजाबाबतची भूमिका पटली नाही. त्यामुळे व्यथित होऊन मराठवाड्यातील बड्या नेत्यांनी प्रकाश आंबेडकर यांची साथ सोडली आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा तापत असताना वंचित बहुजन आघाडीला मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. वंचितकडून धाराशिव लोकसभा लढवलेले भाऊसाहेब आंधळकर यांनी वंचितचा राजीनामा दिला आहे. मराठा समाजाबाबत प्रकाश आंबेडकर यांनी घेतलेली भूमिका पटली नाही असं आंदळकर यांनी पक्ष सोडल्यानंतर माध्यमांशी बोलताना सांगितलं. तसेच लोकसभा निवडणुकीत लढवून पक्षातून बाहेर पडणारे पुण्यातील वसंत मोरे यांच्यानंतर मात्र भाऊसाहेब आंधळकर हे दुसरे नेते मात्र ठरलेले आहेत.